काय मस्त आवाज येतोय ना, कुरकुरीत असा. तर हे रिंग्स मी बनवले आहेत कारल्यापासून. नमस्कार मंडळी, मयुरीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जर कारलं खाऊ वाटत नसेल, कडू वाटत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही कारलं बनवलात तर लहान मुलांनासुद्धा हे कारलं आवडू शकतं. तर काय करायचं, सुरुवातीला कारल्याचे जे देठ आहेत ते काढून घ्यायचा, वरचा भाग मागचा भाग सुरीने काढून घ्यायचा आणि कारली जी आहे ती छान ना रिंग्समध्ये कट करून घ्यायची. आता ना सुरीनेच मी इथे कापून घेणार आहे, स्लायसरवर कापणार नाही, कारण का स्लायसरवर ना अगदी खूप पातळ होतात, म्हणून सुरीने कापायची, एक अगदीच पातळ नाही कापायची, मीडियम साईजमध्ये कापायची आणि जाडही नाही खूप ठेवायची. अगदी छान असे स्लाइस होतील ना अशीच कापायची सुरीने. स्लायसरवरती ना अगदीच फार असे रिंग्स पण बनत नाहीत नीट, त्याच्यामुळे मी आणि खूपच पातळ होतात म्हणून मी सुरीने कापले. आणि ह्याच्या आतल्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या. मी कट करून झाल्यानंतरच इथे बिया काढून घेतल्यात. कारली फ्रेश घ्यायची म्हणजे त्याचे सर्कल जे आहेत रिंग्स त्या व्यवस्थित कापल्या जातात. तर आता इथे मी सर्व रिंग्स कापून घेते. कापल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचाभर एवढं मीठ घातलं आहे मी आणि लिंबू घेतलं आहे अर्ध, ते मी इथे पिळून घेणार आहे. आणि काय होईल, याचा सर्व कडवटपणा जो आहे ना तो निघून जाईल. तर आता हे पिळून घेते मी आणि एकदा हाताने हलक्या हाताने ह्याला मिक्स करून घेणार आहे. जर स्लायसरवर केलात ना तर खूप पातळ रिंग्स कट होतात आणि मग ते हाताने आपण कोणतेही मसालेसुद्धा त्यांना व्यवस्थित लावू शकत नाही. तर आता ना इथे छान सगळं मिक्स करून घ्यायचं आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे तसंच ठेवून द्यायचं, म्हणजे थोडं पाणी सुटेल ह्याला आणि म्हणजे आपण पटकन असं वॉश करून घेऊ शकतो. तर आता मी इथे मिक्स करून साईडला ठेवून देणार आहे. आता वीस मिनिटानंतर इथे ना कारल्याला असं पाणी सुटलं, ओलसर झाली आहेत कारली. तुमच्याकडे जास्त वेळ असेल ना तर तुम्ही अर्धा तास एक तासासाठी सुद्धा मीठ, लिंबू किंवा मीठ हळद लावून कारली बाजूला ठेवू शकता, म्हणजे त्यांना व्यवस्थित पाणी सुटतं. तर आता मी काय करते, पाणी घालते आणि पाण्यामधून हे व्यवस्थित धुवून घेते कारलं, कारण का आपण चुरू नाही शकत, कारण का मला रिंग्स बनवायच्या आहेत म्हणून चुरून न घेता थोडं पाण्याने वॉश करून घेते. तुम्हाला जर नसेल पाण्याने धुवून घ्यायचं तरीसुद्धा चालेल, डायरेक्ट बनवला तरीसुद्धा छानच लागतं कारलं. हे फ्राय जेव्हा होतं कुरकुरीत लागतं तेव्हा याचा कडवसपणा जो आहे तो आपोआप निघून जातो, जास्त काही राहत नाही. पण मी एकदाच वॉश करून घेतले, तुम्हाला हवं असेल तर दोनदा करा किंवा नाही केलात तरीसुद्धा चालेल. आता इथे रिंग्स तयार आहेत. आता आपल्याला ह्याला मसाले लावायचे आहेत, तर मी इथे काय करते, थोडंसं मीठ घालायचं आहे. जर वॉश करून नाही घेतला तर जपून मीठ घाला, वॉश करून घेतला तर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि एक चमचाभर मी इथे लाल तिखट घालते, त्याच्यानंतर पाव चमचाभर एवढी हळद घातली आहे, अर्धा चमचाभर इथे मी चाट मसाला घातला आहे, तुम्ही आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे आणि एक चमचाभर एवढं मी तांदळाचं पीठ वापरलं आहे. इथे बेसनच्या पिठाचा वापर केला तरीसुद्धा चालेल किंवा दोन्ही थोडं थोडं घातलात तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
छान एकजीव सगळे मसाले मस्त कारल्याला लागेपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही मयुरीज किचनला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर आता बघा मी थोडंसं असं छान थोडं प्रेशर देते एका कारल्यावरती असं मस्त, आणि मग मसाले जे आहेत ते छान कोट होतील. फार अगदी जोरात नाही करायचं, नाही तर मग रिंग्स ज्या आहेत त्या आपल्या तुटून जातील. अगदी हळूवारपणे आपल्याला हे छान हळूहळू प्रेशर देत हे मसाले रिंग्सला लावून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे थोडंसं वरतून तेल घातलात ना तरीसुद्धा चालेल, म्हणजे मसाले जे आहेत ते पकडून बसतील. तर आता इथे माझ्या ज्या रिंग्स आहेत त्या मसाले लावून तयार झालेल्या आहेत. आता आपण फ्राय करायला घेऊयात. आता मी इथे नॉनस्टिक पॅनचा वापर केला आहे, म्हणजे कारली जरा फ्राय करायला सोपी पडतात, नसेल तरी काही हरकत नाही. तेल घालून घ्यायचं व्यवस्थित, तवा असेल तर तव्याला व्यवस्थित लावून घ्यायचं, पॅनवरती घालायचं. पॅनवरती थोडासा कमी तेलाचा वापर होतो, म्हणजे चिकटलं जात नाही नॉनस्टिक असेल तर. तर आता मी इथे एक चमचाभर एवढं तेल घातलं आहे, त्याच्यावरती एक एक करून ना ह्या रिंग्स लावून घ्यायच्या. जेवढ्या बसतील तेवढ्या जास्त लावायच्या, म्हणजे फ्राय करायलासुद्धा तेवढाच कमी वेळ जातो. ह्यांना फ्राय करायलासुद्धा एवढा वेळ जास्त लागत नाही, पटपट होतात. त्याच्यामुळे जेवढा बसतील एका टायमिंगला तेव्हा छान अशा लावून घ्यायच्या आणि एकाच टायमिंगला ह्या फ्राय करून घ्यायच्या. तर आता मी सर्व रिंग्स ज्या आहेत त्या लावून घेते पॅनवरती. आणि हे लावत असताना गॅसचा फ्लेम जो आहे तो स्लो करून ठेवायचा, नंतर मग मीडियम करायचा आणि मग ह्या रिंग्स ज्या आहेत त्या पाच पाच मिनिटांसाठी छान दोन्ही बाजूंनी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायच्या. म्हणजे ज्याला कारलं आवडत नसेल ना त्यालासुद्धा हे कारलं आवडेल. तर आता मस्त आपण फ्राय करून घेणार आहोत, शालो फ्राय करायचे आहेत. आता इथे तेल जे एका बाजूला झालं आहे ते मी जरा पॅनवर ॲडजस्ट करून घेते आणि वरतून पुन्हा अजून थोडंसं तेल घालते, म्हणजे सर्व कारल्यांना लागेल आणि मग कारल्याच्या ज्या रिंग्ज आहेत त्या मस्त खुसखुशीत अशा फ्राय होतील आणि खूप सुंदर लागतात. ह्या चपातीसोबत तर उत्तम लागतात, डाळ भातासोबतसुद्धा तुम्ही ह्या रिंग्स खाऊ शकता. तर आता बघा एका बाजूने मी परतून दाखवते तुम्हाला, पाच मिनिटानंतर ह्या व्यवस्थित फ्राय होतात एका बाजूने. तुम्ही पाहू शकता मी रिंग जेव्हा पलटी करते तेव्हा काय मस्त असा सुरेख रंग आला ना ह्या रिंग्जना. तर आता अशाच मी सर्व रिंग्स ज्या आहेत त्या पलटून घेते, म्हणजे दुसऱ्या बाजूने सुद्धा त्या छान अशा गोल्डन ब्राऊन होतील, मस्त कुरकुरीत होतील आणि मग खाण्यासाठी तयारसुद्धा होतील. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त पावसाळ्यात छान कारली येतात, तर तुम्ही नक्की बनवून पहा.
तर आता पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मी ते परतून घेते. रिंग्स ज्या आहेत त्या छान अशा दोन्ही बाजूंनी सुद्धा मस्त रंग आलेला आहे आणि आता मस्त तयार झाल्यात. तर आता मी एका प्लेटमध्ये हा काढून घेते. आवाज तुम्हाला दाखवते किती क्रिस्पी आणि कुरकुरीत अशा आहेत ह्या. कुरकुरीत कारल्याचे रिंग्स नक्की ट्राय करून पहा आणि निरोगी खा, निरोगी राहा.